देशभरात सध्या उष्णतेची लाट आली आहे आणि गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण देशभरात हा उष्णतेचा प्रकोप असाच सुरू आहे, किंबहुना त्यात वाढ झाली आहे. भारतीय हवामान खात्याने अर्थात I am डीने काही दिवसांपूर्वी उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला होता. त्यामध्ये त्यांनी तापमान आता चाळीस डिग्रीच्या वर जाईल असाही अंदाज वर्तवला होता आणि त्यांचा हा अंदाज आता खरा ठरला आहे. कारण आता भारताच्या उत्तरेकडील भागात सूर्याने आग ओतणं सुरू केलं आहे. दिल्लीचे तापमान बावन्न पॉईंट तीन अंशावर पोहोचलं आहे. शिवाय राजस्थानच्या चुरूमध्येही हा पारा पन्नास अंश सेल्सिअसच्या पुढे गेला आहे. तसंच पंजाब, हरियाणा, महाराष्ट्राचा काही भाग, उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश आणि पूर्व मध्य प्रदेशात देखील उष्णतेची लाट दिसून येत आहे. त्यामुळं एवढ्या रणरणत्या उन्हात लोकांना बाहेर पडणं देखील मुश्किल होऊन बसलं आहे. खरं तर ही आपल्यासाठी धोक्याची घंटा आहे. पण आता प्रश्न असा पडतो की दिवसेंदिवस एवढं तापमान का वाढत आहे? याच प्रश्नामागील चार प्रमुख कारणं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. खरं तर वाढत्या तापमानाची असंख्य कारणं सांगता येतील. त्यातीलच एक कारण म्हणजे वाढती लोकसंख्या. वाढत्या लोकसंख्येमुळं कार्बन उत्सर्जनाचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे, जे तापमानवाढीच्या प्रमुख कारणांपैकी एक आहे. आता आता आपल्याला आपला देश सव्वाशे कोटी लोकसंख्या असलेला देश म्हणून बोलायची सवय होती, पण आता याच सव्वाशे कोटी जनतेच्या देशाने एकशे तीस कोटीपर्यंत मजल मारली आहे. त्यामुळं जगातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश म्हणून भारताची ओळख झाली आहे. पण भारतासह जगातली हीच वाढती लोकसंख्या आता तापमानवाढीसाठी कारणीभूत ठरत आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे हवामान बदल. कार्बन डायऑक्साईडसारख्या हरितगृह वायूंच्या वाढीमुळं जागतिक तापमानामध्ये वाढ होत आहे आणि भारतही त्याला अपवाद नाही. वाढत्या जागतिक तापमानामुळं देशभरात वारंवार आणि तीव्र उष्णतेच्या लाटा निर्माण होत आहेत. शिवाय ज्वालामुखीच्या उत्सर्जनाने सुद्धा तापमान वाढण्याची शक्यता वाढली आहे. तिसरं कारण म्हणजे वाढतं शहरीकरण आणि औद्योगिकीकरण. रस्त्यावर चालणारी वाहने मोठ्या प्रमाणात कार्बन डायऑक्साईडचं उत्सर्जन करतात, त्यामुळं तापमानामध्ये वाढ होते. तसंच शहरातील कारखान्यांमधून बाहेर पडणाऱ्या निरनिराळ्या विषारी वायूमुळं तापमान वाढ होत आहे. दाट इमारती आणि डांबरी पृष्ठभाग असलेली शहरं अधिक उष्णता अडवतात, कारण उष्ण हवा काँक्रिटीकरणात फसली जाते. त्यामुळं शहरी भागात ग्रामीण भागाच्या तुलनेने जास्त तापमान असतं. शेवटचं आणि चौथं कारण म्हणजे बेसुमार वृक्षतोड. मानवाच्या विकासाच्या राक्षसी महत्त्वाकांक्षेमुळं आतापर्यंत निसर्गाचं खूप मोठं नुकसान झालं आहे. दिवसेंदिवस झाडांचं प्रमाण कमी होत आहे. विभिन्न कारणांसाठी शहरातीलच नव्हे तर जंगलातील झाडांचीही बेसुमार कत्तल सुरू आहे. बरं, जेवढी झाडं तोडली तेवढीच लावणं गरजेचं आहे, पण तसं होत नाही. त्यामुळं वृक्षतोड आणि वृक्षारोपण यांचं विषम प्रमाण हे तापमानवाढीला कारणीभूत ठरत आहे.
भारतात एका व्यक्तीमागं किती झाडं असावी याचं जे जागतिक सूत्र ठरवलं गेलं आहे त्यालाही खो दिला गेलेला आहे. पण आता तापमान वाढल्यामुळं हिमनद्या वितळू लागल्या आहेत. त्यामुळं देशोदेशीच्या सरकारांसाठी ही चिंतेची बाब ठरत आहे. भूजलाचा स्तर देखील दिवसेंदिवस खाली जाऊ लागला आहे. शिवाय त्याचा आरोग्यावरही वाईट परिणाम होतो आहे. वाढतं तापमान ही जगातील सर्व अर्थव्यवस्थांपुढील मोठी समस्या होऊन बसली आहे. त्यामुळं आता तरी आपण सावध होणं गरजेचं आहे. उष्णता वाढणार नाही यासाठी देशपातळीवरच नाही तर जागतिक पातळीवर प्रयत्न सुरू होणं गरजेचं आहे. नाहीतर आगामी काळात पृथ्वीची भट्टी व्हायला वेळ लागणार नाही. आशा करतो की दिवसेंदिवस एवढं तापमान का वाढतं आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.